नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या माळेला आज श्री ज्योतिबा देवाची कमळपुष्प तीन पाकळ्यांमध्ये सालंकृत महापूजा बांधण्यात आली होती. दर्शनासाठी भाविकांची आता गर्दी वाढू लागली आहे. श्री ज्योतिबा मंदिराला गुलाबी रंगांची आकर्षक विद्युत रोषणाई देखील केली आहे. श्री ज्योतिबा देव नवरात्रोत्सव वैविध्यपूर्ण महापूजा बांधल्या जातात. नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या माळेनिमित्त कमळपुष्प तीन पाकळ्यांमधील महापूजा बांधली गेली. पूजा समस्त मानाचे 10 गावकरी यांनी बांधली. पूजेला आध्यात्मिक व शास्त्राचा आधार आहे. नवरात्रामध्ये कमळ भैरवाने काशीहून सुवर्ण कमळे आणून श्री ज्योतिबाची पूजा बांधल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्यांचे स्मरण म्हणून आजही रंगीबेरंगी कपड्याच्या कमळपुष्प पाकळ्या करून ही पूजा बांधली जाते. तीन पाकळ्या या त्रिदेवात्मक अवताराचे प्रतीक आहे. सकाळी 10 वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत धुपारती सोहळा निघाला होता. ज्योतिबा मंदिर परिसराला आधुनिक पद्धतीनं गुलाबी रंगांची विद्युत रोषणाई करून मंदिर परिसर गुलालमय केला होता. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.